तक्रारदार श्री टेंबऱ्या शिव्या वळवी, राहणार जुगनी, तालुका धडगाव यांना आरोपित श्री राजा थावऱ्या पवार, सरपंच जुगनी, राहणार जुगनी, तालुका धडगाव हे त्यांच्याविरुद्ध तक्रार मागे घेण्यासाठी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य श्री मगन चांद्या वळवी हे जबरदस्तीने गाडीत बसवून अपहरणाचा प्रयत्न केला आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्नही करत आहे. आरोपित सरपंच जुगनी श्री राजा थावऱ्या पवार यांच्या विरुद्ध गुन्हे नोंदवून तात्काळ अटक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना आणि भारतीय स्वाभिमानी संघ अशा आदिवासी संघटनांकडून म्हसावद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुकाध्यक्ष अजय वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, अनिल पवार, वसा वळवी, गुलाबसिंह वळवीसह तक्रारदार शिवा वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी संघटनांची तक्रार येताच पोलीस निरीक्षक म्हसावद यांनी आरोपित जुगनी येथील सरपंच यांना पोलीस ठाण्यात हजर करण्याचे बीट हवालदार यांना निर्देश दिले. 28 एप्रिल 2025 रोजी विविध मागण्यांसाठी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा काढला होता. या मोर्चात का गेला, मोर्चात गेल्याचा आणि ग्रामपंचायत भ्रष्टाचाराची चौकशी सुरू असल्याचा राग धरून धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत जुगनी येथील सरपंच राजा थावऱ्या पवार यांनी टेंबऱ्या शिवा वळवी वय 62 यांना वाईट शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देत लाथाबुक्क्यांनी आणि काठीने मारहाण केली. मारहाण केल्याबद्दल जुगनी येथील सरपंचाविरोधात म्हसावद पोलीस ठाण्यात भारतीय न्यायदंड संहिता 2023 नुसार कलम 115(2), 351(2), 352 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. जुगनी येथील आरोपी सरपंच राजा थावऱ्या पवार आणि सदस्य श्री मगन चांद्या वळवी हे तक्रारदार श्री टेंबऱ्या शिवा वळवी यांना दिनांक 13 मे 2025, 14 मे 2025, 15 मे 2025 रोजी सलग 3 दिवस तक्रार अर्ज मागे घेण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणत धमकी देत मोडलगाव निगदीपर्यंत अपहरण करून आणले. तक्रारदारास आरोपित व्यक्तीपासून वसा बारक्या वळवी, अमिताभ जोमा वळवी, गुलाबसिंह वांगड्या पाडवी, रतिलाल जोमा वळवी, संतोष तुंबड्या वळवी इत्यादी गावकऱ्यांनी सोडवले आणि जुगनी येथील त्यांच्या राहत्या घरी पोहोचवले. तरीही जुगनी येथील सरपंच हे वारंवार तक्रारदारास धमकी दमदाटी करून जबरदस्तीने अपहरण करून जीवे ठार प्रयत्न करत आहे. त्यामुळे तक्रारदार टेंबऱ्या शिवा वळवी यांच्या जीवितास धोका आहे. तक्रारदारास बरे वाईट काहीही झाल्यास त्यास सर्वस्वी जबाबदार जुगनी येथील सरपंच राजा थावऱ्या पवारसह शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांना धरण्यात यावे आणि आरोपित सरपंच यांच्यावर कायदेशीर पुन्हा कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आदिवासी संघटनांनी पोलीस निरीक्षक यांच्याकडे केली आहे. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
28 एप्रिल 2025 रोजी आमचा आदिवासी संघटनांचा भूमाफियांच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात, पाणी, रस्ता, वीज, अंगणवाडी, शाळा अशा ज्या काही मूलभूत समस्या आहेत, मूलभूत विषय आहेत, त्या मागण्यांसाठी आम्ही हा आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर काढला होता. या मोर्चामध्ये सामील का झाला, या मोर्चामध्ये तुम्ही का गेला म्हणून आमच्या एका मोर्चेकरी आदिवासी बांधवाला, ज्यांचं नाव आहे टेंबऱ्या शिवा वळवी, राहणार जुगनी, जवळजवळ ते म्हातारे गृहस्थ आहेत. या म्हाताऱ्या गृहस्थाला जुगनी येथील गुंड सरपंचाने, या सरपंचाला गुंड हा शब्द शोभतो, कारण की एवढ्या म्हाताऱ्या माणसाला त्यांनी मारहाण करायला विचार करायला पाहिजे होती. तर जे गुंड सरपंच आहेत राजा थावऱ्या पवार यांनी या आमच्या म्हाताऱ्या गृहस्थाला काठ्यांनी, लाथ्या बुक्क्यांनी मारहाण केली आणि हे मारहाण झाल्यानंतर मसावत पोलीस ठाण्यामध्ये या जुगनी येथील सरपंचाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा मागे घेण्यात यावा, ही तक्रार मागे घेण्यात यावी म्हणून या तक्रारदाराला हा जो जुगनीचा सरपंच आहे हा आता तक्रारदारावरती जबरदस्ती करत आहे. त्याला गाडीत, एकट्याला गाडीत बसून त्याचं अपहरण करत आहे, जेणेकरून या तक्रारदाराला आता बघितलं तर जीवाला धोका आहे. अपहरण केल्यानंतर हा गुंड प्रवृत्तीचा सरपंच या तक्रारदारास जीवे ठारसुद्धा मारू शकतो. अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या या मोर्चेकरी बांधवावरती आलेली आहे. म्हणून या तक्रारदार आदिवासी बांधवाला आम्ही पूर्णपणे साथ देत आहोत, पाठिंबा देत आहोत. हे तक्रारदार बांधव एकटे नाही आहेत, तर नंदुरबार जिल्ह्यातल्या आम्ही सगळ्या संघटना, सगळे सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठीशी आहोत, कारण की ते आपल्या हक्कासाठी मोर्चामध्ये सामील झाले होते आणि मोर्चात सामील जाणं हा काही गुन्हा नाही आहे. अशा पद्धतीची दडपशाही, गुंडशाही ही आम्ही कदापि खपवून घेणार नाही. म्हणून या गुंड सरपंचावरती आमच्या तक्रारदाराला यांनी अपहरण केलं, याला जबरदस्ती गाडीत बसवून तक्रार मागे घेण्यासाठी यांनी जे काही गैरकृत्य केलेलं आहे त्याच्या विरोधात पोलीस महाशयांनी कडक कारवाई करावी, कायदेशीर आणखी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे. आणि आम्ही तर अशी मागणी करतो की या गुंड सरपंचाला, या गुंड सरपंचापासून आमच्या तक्रारदाराला जीवितास धोका आहे, म्हणून याला तात्काळ अटक करावी. याला तात्काळ जे काही गुन्हे दाखल करून याला मोक्कासारखा गुन्हा लावला पाहिजे, अशी आम्ही या निवेदनाद्वारे, आमच्या आदिवासी संघटनांच्या निवेदनाद्वारे माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे म्हसावद यांच्याकडे आज करत आहोत. या आरोपीवरती कडक शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.